श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अधहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंदा जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिकपालाद्री समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय. जंगम आणि स्थिर तुझ व्यापिले समग्र तुझ लागी अधिमध्याग कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलाशी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रासेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवल अल्पमती करू केवली आपली स्तुती सहस्त्रमुखी निश्चिती शिनल्या खाती वर्णिता. दोड ठेविला चरणी माता रक्षावे मजसी समर्था कृपा कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय दैजे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जाओ निरसोन यह लोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तीर तन्माम तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना ना बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञान करुदयी प्रकटवे. शांती मनी सदा वसो वृत्ताभिमान वृत्ताभिमान नसो, सदा समाधान वसो, तुझ्या कृपेणे अंतरी भवदुःख हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयाची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम, तुझे भजन भजन उत्तम, तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता नो पडो भ्रांती चिंता, अंगी न यावी असत्यता, सत्ये विजयी सर्वदा. अपत्यवर्गाचे पोषण, न्यायमार्गावलंबन, इतके द्यावे वरदान, कृपा करुणी समर्था. असून या संसारात प्राशीन तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ.
व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद व आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.